शेळकेवाडी येथे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. सालाबादप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण सोहळा शेळकेवाडी शिवणे येथे आयोजित करण्यात आला होता. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने वीस ऑगस्टपासून ते सत्तावीस ऑगस्टपर्यंत सात आठ दिवस भजन, कीर्तन, ज्ञानेश्वर वाचन असे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. तसेच रोज सायंकाळी महाप्रसाद ठेवण्यात आला होता. खूप मोठ्या संख्येने भक्त मंडळी या सोहळ्यात उपस्थित होते. गेले सात दिवस रोज हरिनामाचा गजर शेळकेवाडीत रंगला होता. सप्ताहाचे हे नववे वर्ष आहे. शेळकेवाडी हे गाव अतिशय लोकसंख्येच्या दृष्टीने लहान आहे, पण भक्तीची आवड असल्यामुळे अशा प्रकारचे खूप मोठे सप्ताह होत असतात. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.